24 तास ऑक्सिजन देणारं झाड म्हणजे हे स्नेक प्लांट. हे आपण घरात लावू शकतो. बाहेर यांना थोडा वेळ उन्हाची गरज असते. नंतर हे इंडोर प्लांट आहे, हे आपण घरात लावू शकतो. आणि हे फार दुर्मिळ आहे फूल येणं. मी तर पहिल्यांदाच बघते एवढ्या दिवसात. खूप छान फुलं आहेत बघा. रात्री ती इतकी फुलतात, असे चकाकतात मस्त, आणि अजून ते सारखी फुलत राहतात. खूप सुंदर झाड आहे आणि याला काही मेहनतीची गरज नसते. फक्त 2-3 दिवसात माती कोरडी झाल्यावर पाणी थोडंसं टाकायचं, जास्त पाणी लागत नाही, लावायचा काही त्रास नाही. एक पान लावलं तरी झाड उगतं. खूप छान आहे, दिसायला खूप छान आहे, त्रास कमी आणि घराची शोभा वाढवणारा आहे. नकारात्मक गोष्टी हे झाड काढून टाकतं. 24 तास ऑक्सिजन देतं. खूप छान झाड आहे, तुम्ही पण लावा आणि ते सहज लागेल. लावायला पण अतिशय सोपं आहे. त्यात मूळ काढून लावलं तरी चालेल किंवा एक पान काढून लावलं तरी चालतं. जागाही कमी लागते त्याला. ती फुलं सहसा दिसत नाही, फार दुर्मिळ योग असतो.